चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामधील आष्टा या ठिकाणी सुप्रसिद्ध संत श्री भिकाजी महाराज यांच्या दर्शनास आपण जाऊ. चला तर मग भिकाजी महाराजचे संस्थान आष्टा या गावी.
वर्धा नदीच्या काठी वसलेल्या आष्टा वडाळा या छोट्याशा गावी एक गरीब कुटुंबात 29 जानेवारी 1954 रोजी श्री संत भिकाराम महाराजांचा जन्म झाला. भिकाराम महाराज यांचा जन्म एक साधारण बाळ सारखं झाल होत. भिकाराम महाराज यांच मूळ नाव नारायण आणि त्यांचे वडील गोपाळराव व आई यशोदा. साधारणतः वयाचे 20 ते 22 व्या वर्षी त्यांचे डोक्यात वेडेपण शिरले. त्यामुळे ते जंगलो जंगली उघड्या अवस्थेत फिरायचे, कोणावरही मारायला धावायचे. त्यामुळे घरादारात व गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. विशेषतः आया बायामध्ये फारच भीतीचे वातावरण पसरले होते. त्यांच्यावर बरेच उपचार करण्यात आले, परंतु काही एक सुधार झाला नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी झोपीमध्ये असताना त्यांच्या हातापायात बेडा टाकला. अशा परिस्थितीत त्यांची खूपच अवहेलना झाली. बालपणीच त्यांचे वडील स्वर्गवासी झाले. त्यामुळे त्यांची आई व भाऊ जो काही कोरकुटका द्यायचे त्यावर त्यांचा उदरनिर्वाह होता. इतरत्र त्यांचे घराचे बाजूने बरेच उकिरडे होते. त्यातील दाणा दुणा ते वेचून खायचे. एवढेच नव्हे तर त्यांनी बेश्रमचा पाला सुद्धा खाल्ला. नेहमी त्यांच्या हाती बेश्रमची फांदी राहत असे. ते तर खायचे, परंतु काडीच्या आतमधील गाभा सुद्धा ते खात होते. त्यामुळे त्यांचे डोळे लाल राहायचे. जवळ जाण्याची कोणीही हिंमत करत नव्हते. गावातून निघालेले सांडपाण्याच्या नालीचे गोठाणावर थाळगे साचले होते. त्यातील ते पाणी प्यायचे, परंतु नदीवर आंघोळ व पाणी प्यायला जाताना कोणी पाहिले नाही. अशा प्रकारे त्यांची दिनचर्या उदरनिर्वाह चालायच्या. गावातील कोणाच्याही दारावर ते भीक मागायला गेले नाही. काही दिवसानंतर त्यांचे स्वभावात शांतता आली. अनेक लोकांना त्यांचा अनुभव यायला लागला. त्यांची प्रकृती अत्यंत क्षीण झाली होती. त्यामुळे गावकऱ्यांनी त्यांच्या हातापायातील बेड्या काढल्या. तब्बल 12 वर्षांनंतर बेड्या काढण्यात आल्या. आज बेड्या काढून 15 ते 16 वर्ष होत आहे. अजूनही त्यांनी पाठीमागचे गाव पाहिले नाही, स्नान केले नाही, दात घासले नाहीत, जेवणाचे हात सुद्धा धुतले नाहीत. पूर्णपणे त्यांना विदेही अवस्था प्राप्त झाली आहे. 10 वर्षापासून गावकरी 22 जाने ते 29 जाने या काळात दरवर्षी जन्म उत्सव साजरा करतात. 29 जानेवारीला भव्य महाप्रसाद असते. सन 2005 मध्ये 20,000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. पूर्णपणे निर्मळ वैराग्य अवस्था बाबांचे ठिकाणी प्राप्त झाली. त्यामुळे बाबाचे बोलतील ते अमृत वचन आहे. आतापर्यंत अनेकांच्या पारंपरिक अडचणी बाबांनी सोडवल्या आहेत. दररोज 1000 ते 1500 भाविक दर्शनास येत आहेत.
आम्ही आमच्या परिवारासोबत आष्टा या ठिकाणी भिकाजी महाराज यांच्या दर्शनास आलो आणि आम्ही भिकाजी महाराजांचे दर्शन घेतले. त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. तुम्ही पण तुमच्या परिवारसोबत आष्टा या ठिकाणी येऊन श्री संत भिकाजी महाराजांचे दर्शन घ्यावे. आष्टा हे गाव पुलगाव पासून 11 ते 12 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. मी या ठिकाणी येण्यासाठी बसचे तिकीट किंवा ऑटोची तिकीट 30 ते 40 रुपये असेल. शक्यतो तुम्ही तुमच्या स्वतःच्या गाडीनेच यावे, कारण या ठिकाणी येण्यासाठी बस किंवा ऑटो टाइमवर सुटत नाही आणि अमरावतीपासून जवळपास 60 ते 70 किलोमीटर.